नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू आहे, बरेचसे सण आहेत, गणेश चतुर्थी देखील येते आहे. तर अशा वेळेला आपली मराठमोळी रेसिपी म्हणजे उकडीचे मोदक अगदी घराघरातून बनतातच. तर त्याची उकड कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी इथे एक पेला पाणी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. त्या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचा तूप घातलेलं आहे मी. पाण्याला उकळी आली की गॅस मंद करायचे आहे आणि जेवढं पाणी आहे तेवढंच मी इथे पीठ घेतलेलं आहे एक पेला. तर एका हाताने हे पीठ आपल्याला सारायचे आणि एका हाताने चमच्याच्या साहाय्याने मिश्रण ढवळत राहायचे. गॅस मंद करायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचे. पीठ कुठे कोरडं राहिलं नाही पाहिजे, सगळ्या पिठाला पाणी लागलं पाहिजे. आणि नंतर हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर मिश्रण हलकंसं थंड होतं की तेव्हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मिश्रण पूर्ण थंड झालेलं नाही आहे आणि हाताच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचे आहे. हाताला चटके बसत असतील किंवा पीठ चिकटत असेल तर हाताला थोडं पाणी लावून व्यवस्थित पिठाचा गोळा करून मी दाखवते त्याप्रमाणे दाबून दाबून ही जी उकड आहे ती आपल्याला मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पीठ केलं, उकड काढली तर मऊसूत असे ही मोदकाची उकड तयार होते आणि लगेचच त्याचे मोदक तयार करायला घ्यायचे. आता दुसरी रेसिपी म्हणजे ओल्या खोबऱ्याचं सारण कसं करायचं ते. तर इथे मी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे एक बाऊल भरून आणि फ्राय पॅनमध्ये हा मी हलका ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे पण गॅस मंदच ठेवायचे आणि सतत ढवळत राहायचे. इथे शक्यतो खोबऱ्याचा व्हाईट पोर्शनच घ्यायचा आहे, ब्राऊन घेऊ नका. 5 मिनिटांनंतर खोबऱ्याचा रंग बदलतो, हलका त्याला ब्राऊन रंग यायला लागतो. या स्टेजला आपण याच्यामध्ये खोबऱ्याच्या निम्मं गूळ घालून घेणार आहोत. एक पेला नारळाचा चव होता तर मी इथे अर्धा पेला गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे. मला इथे छान पिवळा धम्मक गूळ मिळाला तो मी वापरते. तुम्ही ब्राऊन गूळ देखील वापरू शकता किंवा गुळाची पावडर देखील वापरू शकता. गॅस मंदच ठेवायचे आहे, मिश्रण सतत ढवळत राहायचे. गूळ हळूहळू वितळायला लागतो तेव्हा त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. तर ही सारण करण्याची पारंपरिक पद्धत आहे, माझी आई अशा प्रकारे करायची. तुम्ही तर ही नक्की ट्राय करा. तर मी याच्यामध्ये आता एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि मिश्रण सतत ढवळत राहायचे ते एकजीव होईपर्यंत.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. इथे छान सारण तयार झालेलं आहे, गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. मी इथे थोड्या मनुका घालून घेते, ऑप्शनल आहेत, आणि थोडी वेलची पूड घालून घेते. परत एकदा छानपैकी ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकता असं सुटसुटीत असं कोरडं असं ओल्या खोबऱ्याचं सारण इथे तयार आहे. अजिबात ते चिकट झालेलं नाही आहे, अगदी चमच्याने देखील ते व्यवस्थित पडेल असे सारण तयार झालेलं आहे. तर अशा सरळ सोप्या आणि साध्या झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी तुम्ही रेखाज मराठी किचनला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.